शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा वार्षिक मेळावा भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रॉम्प्टन हॉल येथे संपन्न झाला. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे संस्थापक अध्यक्ष माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक तानाजी फडोळ, म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यावेळी उपस्थित होते. सावतानगरच्या क्रॉम्प्टन हॉल संपन्न झालेल्या कामगार मेळाव्याला महापालिकेचे शेकडो कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यात सादर करण्यात आलेल्या विषय पत्रिकेतील सर्व विषयांना सर्वानुमते मंजुरी देण्यात आली असून इतिवृत्तालाही सर्वानुमते मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या दोन दोन वर्षांच्या काळात कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रश्नांना न्याय मिळाला असल्याचं म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी म्हटलं आहे.
अनेक प्रश्न गेल्या दोन वर्ष कार्यकाळामध्ये सोडवलेत. त्याचं जिवंत उदाहरण या सभागृहामध्ये कर्मचाऱ्यांनी दिलेत. अनेक कर्मचारी उठून उभे राहिलेत आणि सांगितलं, आमचा बारा वर्षाचा कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवला. अनेक कर्मचारी बडतर्फ होते, त्यांना रिइन्स्टेट केलं, कामावर रुजू झालेत. अनेक महिला अंगणवाडी कर्मचारी ज्या होत्या त्यांच्या भविष्य निर्वाह निधीची रक्कम, हक्काची रक्कम महापालिकेने पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये ती भरलेली नव्हती. ती आंदोलन केल्यानंतर एका महिन्याभरात महापालिकेने ते पी एफ विभागाला ट्रान्सफर केलेत आणि त्यांच्या खात्यावरती दीड दीड लाख रुपये जमा झाले. अकरा ते सोळा सन दोन हजार अकरा सोळाची रक्कम त्यांना आता मिळाली, त्यामुळे ते आनंदित होते खूप. ग्रॅज्युएटीची रक्कम, पेस्ट कंट्रोलचे कर्मचारी होते त्यांना अकरा ते सोळाची जी ग्रॅज्युएटची रक्कम होती ती कर्मचाऱ्यांना मिळाली नव्हती. ती एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आम्ही त्या ठिकाणी संघटनेचा पाठपुरावा करून ती काढून दिली आणि त्या प्रत्येकाच्या खात्यावरती पैसे जमा झाले. असे अनेक उदाहरणं देता येतील. जवळजवळ अठ्ठावीस प्रश्न आपण कर्मचारी सेनेच्या माध्यमातून सोडवले आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि इथून पुढे जास्त उत्साहाने जोमाने कर्मचारी संघटना काम करेल. घट घंटागाडी कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक वर्षापासून आमचं सभासदत्व मान्य केलेलं आहे, ते सुद्धा आमच्या युनियनमध्ये आलेले आहेत. पेस्ट कंट्रोलचे आलेले आहेत, अंगणवाडी सेविका आलेले आहेत, कायम कर्मचारी आहेत. असे संख्या खूप आता सत्तावीसशेच्या पार ती कर्मचारी सेनेचे सभासद झालेले आहेत आणि निश्चितपणाने पुढे येणारा काळ हा कर्मचारी सेनेसाठी सुवर्ण काळ असेल.
तर म्युनिसिपल कर कामगार सेनेचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत यांनी वार्षिक मेळाव्यात कामगार सेनेची कार्यपद्धतीची भूमिका स्पष्ट केली.
सैनिक म्हणून विलास म्हणाला मी तुमच्या सोबत आहे काय, पण बडगुजरांनी जी उदाहरणं दिली ती उदाहरणं देताना मला तुमच्याकडनं अपेक्षा होती एक एक उदाहरण, बारा वर्ष एखाद्या कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकलं, त्याला बारा वर्षात पुन्हा सेवेत घेणारा कोण असेल तर ती माझी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना. तुमचा मला अभिमान वाटला, आनंद वाटला. पीएफचे पैसे, सातवा वेतन आयोग, हप्ते हप्त्याने पैसे देणं, म्हणजे हप्ते हप्ते नाही चढणार, एक रकमी द्या, एक रकमी ते तीस लाख घेतले, तेवढं कौतुक आहे तुमचं. तो वाटतं का देशाला काहीतरी द्यावं भारतीय शिक्षण दिला. हे जे आहे ना, देणाऱ्याने देत झाले, घेणाऱ्याने घेत झाले, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात धरले. तुम्ही या संस्थेचे कुठेतरी घटक आहात. ही म्युनिसिपल कर्मचारी सेना ही अतिशय अत्यावश्यक सेवेतली आहे. कुंभमेळा जवळ येतोय, तुम्हाला कळेल कुंभमेळा जवळ येतो तुमच्या काय येणाऱ्या जबाबदारी. मग अशा वेळेला म्युनिसिपल कर्मचारी कर्तव्य करून, होय माझ्या नाशिकमध्ये कुंभमेळा होतो याचा मला अभिमान आहे, पण त्याचबरोबर माझं नाशिक सर्वोत्तम स्वच्छ ठेवील हा माझा म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा अभिमान असो याचं काम सुद्धा आहे. करू ना, चांगल्या गोष्टीला साथ देतोच आम्ही, पण सध्या काय राजकारण इतकं घाणेरड्या पातळीवर गेलेलं आहे. आज अमित शहा आले, काय आश्चर्य बघा, आणि रायगडवर गेले बरोबर. अरे म्हटलं रायगडावर गेला शहा, हे हे जे गेले तिथे गेले ते कशामुळे गेले हे लक्षात आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज अजूनही कळलेले नाही तसं माझं ठाम मत आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, आणि प्रत्येक गोष्ट त्याच्या उलट. सबका साथ नहीं, हम दोनों का ही साथ लेते हैं. सबका विकास नहीं, विकास दोनों का करते हैं, बाकी सबको उद्ध्वस्त करते हैं. सबका विश्वास नहीं, विश्वास दोनों को देते हैं, लेते हैं, बाकी सब विश्वासघात करते हैं. अशी ही माणसं. आणि विचार केला मला तर त्या बडगुजरांकडनं निवडणुकीच्या काळामध्ये कसा छळवा सुरू होता हे ऐकल्यानंतर मला स्वातंत्र्य मिळालं, आम्हाला स्वराज्य मिळालं. स्वराज्य आहे की नाही कठीण आहे, मी आज तिथं बोलणार एवढंच नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता कामगार, तुम्हाला अभिमानाने सांगेन, मी
या वार्षिक सर्वसाधारण मेळाव्याप्रसंगी उपाध्यक्ष किरण कोठावळे, उपाध्यक्ष निलेश गवळी, सरचिटणीस सोमनाथ कासार, रावसाहेब रुपवते, खजिनदार अंबादास विधाते, तुषार ढकोलिया, सल्लागार संजय गोसावी, कार्यालयीन प्रमुख रवींद्र येडेकर यांच्यासह म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी सभासद सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.